Vidyasagar Kala Mahavidyalaya तील सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की माननीय जिल्हाधिकारी नागपूर तसेच माननीय कुलसचिव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर यांच्या आदेशान्वये तसेच माननीय प्राचार्य Vidyasagar Kala Mahavidyalaya यांच्या सूचनेनुसार कोव्हीड एकोणवीसचा वाढता संसर्ग लक्षात घेता दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते दिनांक सात मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत महाविद्यालयातील नियमित तासिका बंद राहतील. त्यामुळे या कालावधीत विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात येऊ नये. परंतु या कालावधीत विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन तासिका मात्र नियमित सुरू राहतील. तसेच इतर कार्यालयीन कामकाजासाठी महाविद्यालय नियमित सुरू राहील याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे कोव्हीड एकोणवीस या आजाराचा वाढता प्रादुर्भाव, वाढता संसर्ग लक्षात घेता विद्यार्थ्यांनी स्वतःची व स्वतःच्या कुटुंबियाची काळजी घ्यावी आणि या आजारापासून स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी ऑनलाईन तासिकांना देखील नियमितपणे हजेरी लावावी. धन्यवाद.